माझ्या शिक्षक बंधू भगिनींनो, शिक्षणप्रेमी नागरिकांनो आणि मित्रांनो, नमस्कार. आज मी तुमच्यासमोर महाराष्ट्र शासनाच्या एका अतिशय महत्त्वाच्या आणि दूरगामी परिणाम करणाऱ्या शासन निर्णयाबाबत बोलत आहे. हा निर्णय आहे प्राथमिक शिक्षकांची शैक्षणिक पात्रता व शिक्षक पात्रता परीक्षा TET अनिवार्य करण्यासंबंधी. शिक्षण हा कोणत्याही समाजाचा पाया असतो आणि शिक्षक हा त्या पायाचा कणा असतो. परंतु दुर्दैवाने आज तोच शिक्षक आपल्या नोकरीच्या सुरक्षिततेसाठी चिंतेत आहे. त्यामागचं कारण म्हणजे TET परीक्षा आणि त्यासंबंधित शासन निर्णय. सन 2009मध्ये केंद्र शासनाने RTE कायदा लागू केला. या कायद्यानुसार प्रत्येक बालकाला मोफत व सक्तीचे शिक्षण देण्याची जबाबदारी शासनावर टाकण्यात आली. त्याचबरोबर शिक्षकांच्या गुणवत्तेसाठी TET परीक्षा अनिवार्य करण्यात आली. यानंतर महाराष्ट्र शासनानेही हा निर्णय स्वीकारून प्राथमिक शिक्षकांच्या नियुक्तीसाठी किमान शैक्षणिक पात्रता आणि TET आवश्यक केली. मात्र इथे एक मोठा प्रश्न उभा राहिला. जे शिक्षक RTE कायदा लागू होण्यापूर्वीच नियुक्त झाले होते, ज्यांनी 15-20 वर्षे प्रामाणिक सेवा दिली, त्यांच्यावर TET लागू करणे योग्य आहे का? हा विषय सर्वोच्च न्यायालयात गेला आणि न्यायालयाने या प्रकरणात अतिशय संतुलित आणि स्पष्ट भूमिका घेतली. सर्वोच्च न्यायालयाने म्हटले आहे की RTE कायद्यापूर्वी नियुक्त झालेले आणि ज्यांना सेवानिवृत्तीस अजून 5 वर्षांपेक्षा जास्त कालावधी आहे, अशा शिक्षकांना TET उत्तीर्ण होण्यासाठी 2 वर्षांची मुदत द्यावी. परंतु न्यायालयाने हेही तितक्याच ठामपणे सांगितले आहे की दिलेल्या कालावधीत जर TET उत्तीर्ण झाले नाहीत, तर अशा शिक्षकांची सेवा पुढे चालू ठेवता येणार नाही. याच न्यायालयीन निर्णयाच्या आधारे महाराष्ट्र शासनाच्या आदिवासी विकास विभागाने हा शासन निर्णय जारी केला आहे. या निर्णयानुसार आदिवासी विकास विभागाच्या नियंत्रणाखालील शासकीय आश्रमशाळा, अनुदानित आश्रमशाळा, एकलव्य निवासी शाळा येथील सर्व प्राथमिक शिक्षकांसाठी TET परीक्षा अनिवार्य करण्यात आली आहे. यापुढे नवीन भरती करताना फक्त TET उत्तीर्ण उमेदवारांचीच निवड केली जाईल. TET उत्तीर्ण उमेदवार उपलब्ध नसल्यास तात्पुरत्या स्वरूपात कंत्राटी नियुक्ती केली जाईल, तीही ठराविक कालावधीसाठीच, हे शासनाने स्पष्ट केले आहे. म्हणूनच हा विषय केवळ कागदावरील शासन निर्णय नाही, तर हजारो शिक्षकांच्या भवितव्याशी जोडलेला प्रश्न आहे. माझा सर्व शिक्षक बंधू भगिनींना नम्र पण ठाम आवाहन आहे, या निर्णयाकडे दुर्लक्ष करू नका. TET परीक्षेची तयारी गंभीरपणे सुरू करा. आपल्या नोकरीच्या सुरक्षिततेसाठी आजच पाऊल उचला. कारण शिक्षक सुरक्षित असेल तरच विद्यार्थी घडेल आणि विद्यार्थी घडला तरच समाज आणि देश उज्ज्वल होईल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.